नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली, नरदेहा येऊनी हानी केली. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, रजतमस सत्व आहे ज्याचे अंगी, रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याचे गुणी जगी वाया गेला, याचे गुणी जगी वाया गेला. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून. तम म्हणजे काय नरकची केवळ, तम म्हणजे काय नरकची केवळ, रजतो सबळ माया जाळ, रजतो सबळ माया जाळ. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून. तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य, तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी, करावा परमार्थ अहर्निशी. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून.